मराठा समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनानंतर आता राज्यामध्ये विविध समाजाचे मोर्चे निघू लागले आहेत. बंजारा समाज देखील आता हैदराबाद गॅझेटसाठी चांगलाच आग्रही आहे. बंजारा समाजाकडून विविध शहरांमध्ये आता मोर्चे काढे काढले जाऊ लागलेले आहेत. तर दुसरीकडे याच आरक्षणाच्या मुद्द्यावरून राजकारण देखील तितकंच तापलेलं आहे. शरद पवार यांनी स्वतः नाशिकमध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्यात राज्यामध्ये जातीय अस्थिरता वाढलेली आहे आणि सामाजिक ऐक्य अबाधित ठेवण्यासाठी आम्ही काहीही करायला तयार आहोत अशा प्रकारचं एक वक्तव्य केलंय. त्याला त्याला आता देवेंद्र फडणवीस यांनी देखील जोरदार टोला लगावत उत्तर दिलंय. पाहूया या संदर्भातला हा खास रिपोर्ट.
मनोज जरांगेंचं मुंबईतलं उपोषण आणि राज्य सरकारचा हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा जी आर, त्यानंतर आता राज्यातील ओबीसी आणि बंजारा समाज चांगलाच आक्रमक बनलाय. हैदराबाद गॅझेटियरच्या आधारावर मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळत असेल तर त्याच हैदराबाद गॅझेटियरमध्ये आदिवासी उल्लेख असलेल्या बंजारा समाजावर अन्याय का, असा सवाल या समाजाकडनं विचारला जातोय. तत्कालीन निजाम सरकारच्या हैदराबाद गॅझेटियरमध्ये बंजारा समाजाचा आदिवासी प्रवर्ग म्हणून उल्लेख आहे. त्यामुळे बंजारा समाजाला अनुसूचित जमाती अर्थात एस टी प्रवर्गातनं आरक्षण देण्याची मागणी करण्यात येते. राज्यात विविध शहरात आता बंजारा समाजाचे मोर्चे निघू लागले. बीड, जालना, हिंगोलीसह अन्य शहरातही बंजारा समाजाकडनं मोर्चा काढण्यात आला. आज बीडमधील बंजारा समाजाच्या मोर्चात माजी मंत्री धनंजय मुंडेही सहभागी झाले.
माननीय मुख्यमंत्र्यांचं, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा आभार मानन छाती ठोकून, कारण ते आत्ता झालंय. पण हे करत असताना जर हैदराबाद गॅजेट मध्ये इतर जातीला त्या गॅजेट प्रमाणे जर न्याय मिळत असेल तर आमच्या या बंजारा समाजाला सुद्धा एसटीचं आरक्षण देण्याबाबत राज्य सरकारने विचार करावा लागेल.
दुसरीकडे बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातनं आरक्षण नको म्हणून आदिवासी समाजही रस्त्यावर उतरलाय. त्यासाठी जालना आणि अकोला शहरात आदिवासी समाजाकडून मोर्चाही काढण्यात आला.
आदिवासी समाजामध्ये धनगर समाज सांगतो आहे का आम्हाला आदिवासी आरक्षण पाहिजे, बंजारा समाज सांगतो आदिवासीमध्ये आरक्षण पाहिजे. जे हैदराबाद गॅजेट लावा असं त्यांचं जे म्हणणं आहे, पण तसं काय होणार नाही. कितीही त्याने कोर्टामध्ये गेले किंवा कितीही आंदोलन केले, पूर्ण महाराष्ट्रामध्ये जरी त्याने बोंबाबोंब केली तरी बोंबा मारण्याने आदिवासी होत नाही.
पासून आम्ही इथं बसलेलो आहोत. दोन घंटे झाले, आमचे लहान लहान भाऊ, आमच्या आई बहिणी त्या ठिकाणी बसलेले आहेत आणि कलेक्टर मॅडम इथं जेवण करून आले. दोन घंट्यापासून मॅडम जेवण करून आले. आम्ही उपास तापाशी या ठिकाणी बसलेलो आहोत. आम्ही उद्या.
आमच्या समाजाला किंमत नाही का? आम्ही दोन तास बाहेर बसलेलो, आम्हाला मॅडम विचारायला तयार नाही, आमचं निवेदन घ्यायला तयार नाही. आदिवासीच्या भारतात निवासी नाही का? आम्ही नाही का माणसं?
आमच्या एस टी जातीला आरक्षण आरक्षण म्हणजे दुसरे इतर समाजाला इतर समाजाला आमच्या जातीमध्ये समावेश करायचा नाही. म्हणजे बंजारा समाज आणि धनगर समाज आमच्यामध्ये आला नाही पाहिजे.
दरम्यान राज्यातील आरक्षणाच्या मुद्द्यावरनं समाजातील जाती अस्थिरतेबद्दल चिंता व्यक्त केली जाते. नाशिकमध्ये बोलताना वाटेल ती किंमत मोजू पण सामाजिक ऐक्य जपू असं शरद पवार म्हणाले. तर पवारांनी एक्स म्हटल्यावर वाय समजावं असा टोला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी लगावला.
काय राजकीय किंमत द्यावी लागेल काय त्याची चिंता करू नका, पण सामाजिक ऐक्य याच्या बाबतीत तडजोड नाही. त्या सगळ्या घटकांच्या आपण सगळ्यांनी एकत्र येऊन लोकांच्यात आत्मविश्वास वाढवला, कटुता कमी केली आणि प्रश्नाची सोडवणूक सहजपणाने कशी करता येईल यासाठी जो काय हातभार लावता येईल तो लावला पाहिजे.
आपल्याला माहिती आहे पवार साहेब कशाकरता प्रसिद्ध आहेत. पवार साहेबांनी एक्स म्हटलं की वाय समजायचं, याकरताच पवार साहेब प्रसिद्ध आहेत. त्याच्यामुळे मोठे नेते आहेत, त्यांच्यावर अधिक काय बोलू.
दरम्यान बंजारा समाजाची नेमकी मागणी काय बघूया. निजाम सरकारच्या काळात हैदराबाद गॅझेटियरमध्ये बंजारा समाजाचा आदिवासी प्रवर्ग म्हणून उल्लेख आहे. महाराष्ट्रात बंजारा समाज भटक्या विमुक्त जमाती अर्थात एन टी प्रवर्गात येतो. देशातील अनेक राज्यात तिथल्या राज्य सरकारकडनं बंजारा समाजाचा आदिवासी प्रवर्गात समावेश करण्यात आलाय. मराठा समाजाच्या हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याच्या मागणीनंतर बंजारा समाजही त्याच गॅझेटियरच्या आधारे अनुसूचित जमाती अर्थात एस टी प्रवर्गातनं आरक्षणाची मागणी करतोय. एकीकडे मराठा समाजाचं आंदोलन, दुसरीकडे बंजारा आणि आदिवासी समाजही आता रस्त्यावर उतरलाय. अशावेळी पवारांच्या मते सामाजिक ऐक्याची उसवलेली वीण पाहता सरकार कशा प्रकारे ही परिस्थिती हाताळतं आणि यातनं मार्ग कसा काढतं हे पाहणं जास्त महत्त्वाचं असेल. Bureau report, N D T V Marathi.